I News.
जीवनात परिपक्व आरोग्य आणि शिक्षण मिळाल्यास मनुष्याचे जीवन सुंदर, सुदृढ आणि समृद्धदायी बनते. यासाठी मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेने समाजातील सर्वच घटकांना उत्तम आरोग्य व उच्च दर्जाचे शिक्षण देण्यासाठी पराकाष्ठा चालवली आहे. यामुळेच संस्था नावारूपाला येऊन प्रगतीच्या शिखरावर पोहोचली असल्याचे गौरवोद्गार संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी काढले. satana येथील दऱ्हाणे फाट्यावरील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या आवारात नव्याने सुरू केलेल्या होरायझन अकॅडमी स्कूलच्या उद्घाटन समारंभाप्रसंगी ॲडव्होकेट ठाकरे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे चिटणीस दिलीप दळवी होते, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक कार्यकारिणी सदस्य डॉक्टर प्रसाद सोनवणे यांनी केले. उपस्थितांचे स्वागत महिला सदस्या शालनताई सोनवणे यांनी केले. मराठा विद्याप्रसारक संस्थेमार्फत वैद्यकीय महाविद्यालयात रुग्णांना उत्तम सेवा व सुविधा देण्याचा प्रयत्न सुरू आहे. यासाठी तज्ज्ञ डॉक्टर, अनुभवी नर्सिंग स्टाफ, कर्मचारी अहोरात्र प्रयत्न करीत आहेत. जिल्ह्यातील सर्वच घटकातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी नर्सरी ते वैद्यकीय, अभियांत्रिकी व पदवीपर्यंतचे शिक्षण देण्याचा आटोकाट प्रयत्न सुरू आहे. यासाठी शिक्षकांसह प्राध्यापक ज्ञानदानाचे काम करत असून ग्रामीण भागातील सभासदांच्या पाल्यांसह सर्व घटकातील विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाचे शिक्षण मिळावे यासाठी संस्थेने होरायझन अकॅडमी सुरू करण्याचा निर्णय घेतला असून त्याची सुरुवात झाली. याचा फायदा पालकांनी घ्यावा. लवकरच आराई फाट्याजवळ प्रशस्त इमारतीत होरायझन अकॅडमीचे वर्ग सुरू होतील अशी ग्वाही ॲडव्होकेट ठाकरे यांनी यावेळी दिली.
सुरू झालेलं हे नवीन होरायझन अकॅडमी हे अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचं कामकाज सुरू राहील याबद्दल माझ्या मनात कुठली शंका नाही. आणि आपल्या सगळ्यांचं सहकार्य इथं आवश्यक आहे. इमारत मोठी बांधणार आहोत आणि आत्ताची असलेली इमारत सुद्धा अतिशय सुसज्ज आहे. त्यामुळं जास्तीत जास्त पालकांनी आपल्या मुलांना, आपल्या पाल्यांना या शाळेमध्ये कसा प्रवेश मिळेल याकरता प्रयत्न करायचा आहे. शिक्षकांनाही मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करावा लागेल. या ठिकाणी पत वर्तमानपत्रामध्ये जाहिरात द्यावी लागेल. पत्रकारांना विनंती करतो की आपण या शाळेबद्दलची माहिती ही सर्व लोकांपर्यंत कसं पोहोचेल ते आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. त्याचबरोबर आपल्या आपण आता आपल्या स्वतःचं एक रेडिओ स्टेशन चालू केलेलं आहे, रेडिओ कर्मवीर. तुम्ही ऐकलं की नाही मला माहित नाही, इथं त्याची फ्रिक्वेन्सी नाही आहे एवढे लांबपर्यंत, वीसच किलोमीटर आहे. परंतु लवकरच आपण त्याचं एक ॲप तयार करणार आहोत, जेणेकरून कुठेही जगातल्या कानाकोपऱ्यामध्ये राहणाऱ्या माणसांना सुद्धा रेडिओ कर्मवीर ऐकता येईल, त्याचं काम इथं आता सुरू आहे. आणि त्या माध्यमातून आपल्या शाळांचा प्रसार प्रचार आपण त्या ठिकाणी करतो आहोत. शिक्षक असेल, विद्यार्थी असेल, या सगळ्यांना सांस्कृतिक कार्यक्रम, शैक्षणिक कार्यक्रम या सगळ्या कार्यक्रमाची माहिती मिळावी म्हणून ते रेडिओ स्टेशन हे एक मेला आपण सुरू केलेलं आहे आणि लवकरच त्याचं ॲप मी म्हटल्याप्रमाणे सुरू होईल आणि मग आपल्याला सगळ्यांना त्याचा आनंद हा घेता येणार आहे. त्यामुळं अशा प्रकारे अनेक नवनवीन उपक्रम आपण सुरू केलेले आहे. मविप्र पत्रिकेच्या माध्यमातून शिक्षण, आरोग्य, कृषी या विभागामध्ये आत्तापर्यंत एक एक पत्रिका आपण काढलेली, सर्व सभासदांपर्यंत घरपोच केलेली आहे. आणि याच्या पुढचं जी काही पत्रिका असणार आहे ती संस्थेमध्ये असणाऱ्या जेवढ्या काही आपले शैक्षणिक विभाग आहे त्या सगळ्यांची माहिती एकत्रितपणे सभासदांना व्हावी म्हणून या पुढच्या पत्रिकेचं नियोजन हे चालू आहे आणि लवकरात लवकर ती सुद्धा आपल्यापर्यंत येईल.
यावेळी उपाध्यक्ष विश्वासराव मोरे, सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपसभापती देवराम मोगल, चिटणीस दिलीप दळवी यांची भाषणे झालीत. उद्घाटन समारंभास संचालक डॉक्टर सयाजीराव गायकवाड, शिवाजी गडाख, अमित बोरसे, रमेशचंद्र बच्छाव, विजय पगार, डॉक्टर संजय शिंदे, चंद्रजीत शिंदे, जगन्नाथ निंबाळकर, कर्मचारी प्रतिनिधी प्राध्यापक दौलत जाधव, डॉक्टर अजित मोरे, डॉक्टर कैलास शिंदे, प्राचार्य डॉक्टर कृष्णा गायकवाड, प्राचार्य किशोर भामरे, प्राध्यापिका वैशाली सोनवणे, निधी मिश्रा, नेहा सोनवणे, श्रुती देशमुख, दीप्ती पटेल, नायर ढिकले, भामरे, संगीता सोनवणे तसेच सर्व विभागीय प्राचार्य, स्थानिक समिती सदस्य, सभासद इंजिनियर राहुल जाधव आणि प्रशांत जाधव उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सारिका कदम यांनी तर सर्व उपस्थितांचे आभार होरायझन अकॅडमी सटाणाच्या प्राचार्या डॉक्टर योगिता भामरे यांनी मानले.
I News.